नमस्कार, सेव्हन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान देशभरात सध्या निवडणुकीचा वारा वाहत आहे. काही दिवसात लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते. अशात कोणत्या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी दिली जाणार याबाबत चर्चा होत आहे. अशातच काही नेत्यांचं पक्षांतरही पाहायला मिळू शकतं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. बड्या महिला नेत्याचा शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश होऊ शकतो अशी माहिती समोर आली आहे. शिवाय या महिला नेत्याला लोकसभेला उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या घोषणेआधी उद्धव ठाकरे भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारीची चाचपणी सुरू आहे. अशातच भाजप नेते ॲडव्होकेट ललिता पाटील यांना ठाकरे गटात घेण्याबाबत चर्चा सुरू आहे. पुढच्या दोन दिवसात ललिता पाटील या ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईत ललिता पाटील यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश होण्याची शक्यता आहे. तसेच जळगावमध्ये ललिता पाटील यांना उमेदवारी देण्याबाबत चर्चा सुरू आहे. जर ललिता पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला तर जळगावमधून लोकसभेसाठी त्यांचं नाव निश्चित होणार असल्याची शक्यता आहे. ॲडव्होकेट ललिता पाटील या जळगाव जिल्ह्यातील अमळनेर भाजपचे पदाधिकारी आहेत. ॲडव्होकेट ललिता पाटील यांनी काल मुंबईत मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंची भेट घेतली. त्यामुळे ललिता पाटील लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी जळगाव जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत उमेदवारीबाबत महत्त्वाची चर्चा झाली. या बैठकीत जळगाव लोकसभेत उमेदवार म्हणून ललिता पाटील यांच्या नावावर एकमत झाल्याची माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.